महाराष्ट्राची खबरबातमध्ये ब्रेकनंतर आपलं स्वागत. आता पाहूयात बातमी खेडमधली. पुरामुळे बेघर झालेल्या झोपडपट्टीतल्या मुलांवरती कचऱ्यातनं अन्न शोधण्याची वेळ आलेली आहे. खेडमधली ही दृश्य पाहून सगळ्यांचंच मन हेलावून गेलेलं आहे. जगबुडी नदीच्या किनारी असणारी झोपडपट्टी पुराच्या पाण्यात वाहून गेलेली होती. त्यामुळे पन्नास पेक्षा जास्त नागरिक बेघर झालेले आहेत. त्यांना एका शाळेत तात्पुरता निवारा देण्यात आलेला आहे. मात्र अन्न पाण्या वाचून त्यांचे हाल होऊ लागलेले आहेत. गेल्या तीन दिवसांपासून बेघर असलेले झोपडपट्टीतली लहान मुलं बाजारपेठेत अन्न, खाऊच्या पुड्या आणि इतर खाद्यपदार्थ गोळा करून उदरनिर्वाह करत आहेत. खराब झालेले खाद्यपदार्थ, वस्तू आणि नगरपालिका कचरा डेपोत आणून टाकत आहेत आणि दुर्दैवानं याच कचरा डेपोतनं अन्नपदार्थ गोळा करण्यासाठी या चिमुरड्यांची धडपड सुरू आहे.
Ratnagiri जिल्ह्यातल्या खेडमध्ये खेड जगबुडी नदीनं जगबुडी नदीला पूर आल्यामुळं तब्बल छत्तीस तास khed शहरातली जी बाजारपेठ आहे ही पूर्ण पाण्याखाली होती. त्यामुळं जे दुकानामधलं जे सामान आहे हे सगळं सामान या ठिकाणी नदीच्या पुरात वाहून गेलेलं आहे आणि ते सामान या ठिकाणी टाकलं जात आहे. जे सडलेलं अन्न आहे, जे काही दुकानातनं वाहून गेलेल्या किराणा मालाच्या पिशव्या आहेत, हे या ठिकाणी टाकले जात होते. आणि एक अत्यंत विदारक बातमी अशी आहे की या ठिकाणी जी नदीकिनारी झोपडपट्टी होती त्या झोपडपट्टीमध्ये सात आठ झोपडपट्ट्या या ठिकाणी वाहून गेले आणि जवळपास त्यांना खाण्यासाठी देखील काही नाही. ही जी लहान लहान मुलं आहेत आपण बघतोय या ठिकाणी, जे या, या ठिकाणी जे खाऊ ज्या दुक व्यापाऱ्यांचा जे नुकसान झालेला वा-, माल आहे, पुरात वाहून गेलेला माल आहे, तो गोळा करून त्या ठिकाणी आणतायत. मला सांग, हे काय आणलेस तू,
खाओ खाओ।
कुठून आणला? पण हे तर कचऱ्याच्या डब्यात असतं ना, हे कचऱ्याच्या इथून आणलं तुम्ही का?
हाँ हाँ।
तुम्ही दोन तीनदा दोन तीन दिवस पुरात कुठे राहिला होता?
झोपड़ी झोपड़ी में नहीं, ऊपर रहते थे, स्कूल में रह रहे थे।
स्कूल में राहिले ते, वो, वो, वो हे गए ना, वाहून गेलं ना ते आपली झोपडी?
हाँ।
हो साहेब, सगळा होऊन गेला आमचा, काय राहिला नाही अजिबात अजिबात.
अच्छा, पण मला सांगा आता हे तुम्ही काय आणताय, जे वाहून गेलेल्या वस्तू आहेत ते?
आता जे राशन भेटतं पोराबाला खायला घालता हो.
अच्छा, ओके.
हो, काय नाही आमचं राहायला, सगळा वाहून गेला आमचा.
क्या करना हमारा सब भर के गया, अभी कुछ ही नहीं है। देखो वहाँ पे कपड़े नहीं है हमारे बराबर.
हे बघा, अंगावरती कपडे नाहीत,
हाँ, खाली खाना लाकर देते हैं लोग, बस करेंगे करेंगे
फक्त जेवण देतात तेवढेच.
तुमच्या
करेंगे करके
काय आमचं झालं नाही हो, सगळे गेले वाहून साहेब.
अंगावली कपडे पण वाहून गेली सगळी.
सगळं नेऊन गेला आमच्या भाऊ.
नांगटच आहे
हां, आपण हे बघतोय या ठिकाणी की
काहीच नाही. बघा, कचरकुंडीच आहे. बघा, हे बघा, फेकलेला आहे सगळा
बघा साहेब, काय नाही आमच्या अजिबात.
जे कुरकुरे आहेत आणि हे कुरकुरे हे आहेत आणि हे दुकानात वाहून गेलेला जो दुकानात खराब झालेलं तांदूळ आहेत,
आता काय तेच खायचे पोरा, काय करतील बघा. तांदूळ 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 कोण तांदूळचे ते
तांदूळ आहे.
हे जे तांदूळ आहेत,
अर्धे ओले आहेत, सगळे ओले आहेत ते. आता सुकून तो घ्यायचा तो आता सुकून घेतो आम्ही जरा घरात बघू, ऊन पडला ना मग सुकून घेतो. आता ठेवता आम्हाला अजिबात थारा काय नाही अजिबात.
आता किती दिवस उपाशी आहे तुम्ही?
चार दिवस झाले
बस इधर देते, खाना पीना देते हमारा खायला,
चार दिवस उपाशी आहे.
जेवण आम्हाला येतोय पण काय नाही अजिबात.
कपडा लत्ते काय नाही, दवाई नाही.
तेव्हा सगळं झोपडे साहेब मोडले.
ठीक आहे, आपण बघतो या ठिकाणी की नदी किनारी असणारी जी झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्टीत राहणारे लोक आहेत ते आता बेघर झालेले आहेत.
हो साहेब, झोपडे मोडले.
गेले तीन चार दिवस या ठिकाणी काही खात नाही आहेत. त्यामुळं खेडच्या बाजारपेठेत जे भिजलेले तांदूळ असतील, अन्न कडधान्य असतील, अन्नधान्य असेल, बिस्किट किंवा इतर काही स्नॅक्सचे पदार्थ असतील जे कचऱ्यात टाकलेले आहेत खेड नगरपालिकेने या या ठिकाणी जे आपण बघतोय की ही जी गाडी आहे ही जी कचरा वाहून आणते आणि ते टाकते आहे, तिथनं गोळा करून हे जे लोक आहेत हे आपला उदरनिर्वाह करतायत. अशी एकंदरीत विदारक परिस्थिती आता खेडमध्ये आपल्याला पाहायला मिळते. Chandrakant Bankar, news eighteen Lokmat, Khed, Ratnagiri.
सिंधुदुर्गाला गेले चार दिवस मुसळधार पावसानं झोडपलेलं आहे. या मुसळधार पावसाचा फटका सावंतवाडी तालुक्यातल्या गोवा सीमेवर असलेल्या बांदा गावाला चांगलाच बसलेला आहे. संपूर्ण बांदा गाव पाण्यानं वेढलं गेलेलं आहे. बाजारपेठेतही काही फुटांपर्यंत पाणी साचलेलं होतं. ही दृश्य टिपलेली आहेत विशाल रेवडेकर यांनी. महापुराची थरकाप उडवणारी ही दृश्य आहेत. महापुराचा चांगलाच फटका सावंतवाडी तालुक्याला आपण पाहतो आहोत. महापुराची ही दृश्य. बांदा गावाला पुराचा वेढा पडलेला होता. मुंबई गोवा महामार्गाची ही बांदा गावाची जवळची दृश्य आहेत. शुक्रवारची ही दृश्य असल्याचं सांगितलं जात आहे. या ड्रोन दृश्याच्या माध्यमातून महापुराचा फटका कोकणाला किती बसलाय हे अगदी स्पष्ट होऊ शकतं. संपूर्ण गाव पाण्यानं वेढलं गेलेलं आहे. गावाला जणू बेटाचं स्वरूप आलेलं आहे. महामार्गाच्या दोन्ही बाजूला सगळीकडे पाणीच पाणी दिसून येत आहे. या सगळ्या बातम्यांसह या बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा News18 Lokmat.